नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण MPSC Polity PYQ अनालिसिसची सिरीज पाहतोय. 2011पासून ते 2025पर्यंत राज्य लोकसेवा आयोगाने मुख्य परीक्षा आणि पूर्वपरीक्षा यामध्ये पॉलिटीवरचे जे 2700+ प्रश्न विचारलेले आहेत, तर त्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासह परीक्षाभिमुख परिपूर्ण स्पष्टीकरण असणारी यूट्यूबवरची मराठी माध्यमातली पहिली मोफत लेक्चर सिरीज ही आहे. आणि ह्या सगळे लेक्चर्स अगदी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहेत, बरोबर. तर त्याच्यातले पुढचं लेक्चर आहे. आज या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्र म्हणजे पर्टिक्युलर राज्यांच्या बाबतीत आणि त्याच्यातल्या त्यात महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषदेचे जे पदाधिकारी असतात किंवा जे पीठासीन अधिकारी असतात, सभागृहाचे अध्यक्ष असतील किंवा सभागृहाचे सभापती वगैरे, तर याच्यावर जे प्रश्न विचारलेले आहेत तर त्या प्रश्नांचं आज आपण विश्लेषण करणार आहोत. याच्यातसुद्धा प्रश्नांची संख्या जी आहे तर ती थोडीशी कमी आहे, हे लक्षात ठेवा, कारण हे टॉपिक छोटे छोटे टॉपिक आहेत, परंतु डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार अभ्यास करताना आपल्याला याच्यावरती जर का प्रश्न विचारला गेलाच तर कुठले अभ्यास घटक प्रामुख्याने अभ्यासायला पाहिजेत, तर याची माहिती तुम्हाला या लेक्चरमधून मी देण्याचा प्रयत्न करतोय. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. याशिवाय या ज्या PDF आहेत तर VJSe स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती अगदी मोफत उपलब्ध आहेत, तिथून तुम्ही त्या डाउनलोड करू शकता. बाकी VJSe eStudy हा जो ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे तर सध्या 5 सोशल मीडियावरती आम्ही उपलब्ध आहोत. फेसबुक, टेलिग्राम, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि व्हॉट्सअप या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJS eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. ज्यावेळेस राज्य विधिमंडळाचे पदाधिकाऱ्यांबद्दल आपण चर्चा करत असतो तर त्यावेळेस आपल्याला विधान परिषद आणि विधानसभा याचा वेगवेगळ्या पद्धतीनं अभ्यास करावा लागतो. म्हणजे सर्वात पहिल्यांदा त्याच्याबद्दलच्या घटनात्मक तरतुदी आपण जाणून घ्यायला पाहिजेत की कुठल्या कुठल्या कलमांतर्गत अध्यक्षांच्या किंवा सभापतींच्या, मी तुम्हाला ते कलम नंतर सांगेनच, म्हणजे ज्यावेळेस आपण त्याची चर्चा करू. तर घटनात्मक तरतुदी आपण सगळ्यात अगोदर पाहायला पाहिजेत की काय नक्की घटनात्मक तरतुदी कोणत्या कोणत्या कलमातल्या आहेत. म्हणजे ढोबळमानानं जर का विचार करायचं झालं, राज्य विधिमंडळाच्या ज्या प्रॉपर तरतुदी आहेत तर त्या कलम 168 ते 213पर्यंत ह्या राज्य विधिमंडळाच्या तरतुदी आहेत. मग त्याच्यातलं कलम 169 सगळ्यात महत्त्वाचं कलम आहे, ते नेहमी चर्चेत असतं. राज्यांमध्ये विधान परिषदेची स्थापना करणं किंवा मग रद्द करणं. 170 मग विधानसभेची रचना त्याच्याबद्दल येतं. 176 अजून एकदा महत्त्वाचं कलम येतं, राज्यपालांचं अभिभाषण. 178 178 विधानसभेचा सभापती आणि उपसभापती, अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष याच्याबद्दलच्या तरतुदी ज्या आहेत तर त्या तुम्हाला मिळतात. मग 179 आहे सभापती आणि उपसभापत्यांची रिक्तता, राजीनामा आणि पदच्युती. 180मध्ये सभापतीची कर्तव्य म्हणून पार पाडण्यासाठी उपसभापतींनी इतर व्यक्तीला दिलेले अधिकार. मग पुन्हा येते 182 विधान परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, की ज्याच्याबद्दल आपण सुरुवातीला डिस्कशन करूया. 183 84पर्यंत विधान परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष याच्याबद्दलच्या तरतुदी आपल्याला पाहायला मिळतात. ह्या घटनात्मक तरतुदी आहेत की ज्याचा तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये किंवा ऑब्जेक्टिव्हनुसार प्रीचे प्रश्न सोडवताना फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे ही कलमं जी आहेत तर ती थोडीशी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. पर्टिक्युलर विधान परिषदेचे जे पदाधिकारी आहेत तर त्याच्यातले दोन महत्त्वाचे पदाधिकारी, एक आहे सभागृहाचा अध्यक्ष आणि दुसरा सभागृहाचा उपाध्यक्ष. ज्यावेळेस आपण संसदीय पद्धतीत विधिमंडळे ही सार्वजनिक हितासाठी महत्त्वाचे कार्य पार पाडतं की जसं देशात संसद पार पाडते, ही कार्य शिस्तीत पाडावीत, वेळेत पार पाडावीत आणि विशिष्ट कार्यपद्धतीने व्हावीत यासाठी विधान परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष या दोन पदाधिकाऱ्यांची तरतूद जी आहे तर ती राज्यघटनेत तुम्हाला करण्यात आल्याचं दिसतंय. पर्टिक्युलर विधान परिषदेचा अध्यक्ष जो असतो तर विधान परिषदेच्या प्रमुखाला विधान परिषदेचा अध्यक्ष म्हणतात आणि विधान परिषदेतील सदस्यामधूनच त्या अध्यक्षाची निवड केली जाते कलम 182 नुसार, हे लक्षात ठेवा. आणि विधान परिषदेच्या अध्यक्षांना तीन प्रकारे आपलं पद सोडावं लागतं. त्याच्यातला पहिला प्रकार आहे कलम 183 ए नुसार त्यांची विधान परिषद सदस्यत्वाची मुदत संपली असेल तर, कलम 183 बी नुसार अध्यक्षांनी लेखी स्वरूपात उपाध्यक्षांना राजीनामा दिलेला असेल तर, आणि कलम 183 सी नुसार विधान परिषदेतील सदस्यांनी एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने ठराव संमत करून त्यांना पदमुक्त केलेलं असेल. मात्र अशा वेळेला विधान परिषदेच्या अध्यक्षांना 14 दिवसाची पूर्वसूचना द्यावी लागते आणि तरच त्यांच्यावरती पदच्युतीचा ठराव जो आहे तर तो विधानभवनात किंवा विधान परिषदेत संमत करता येतो. आता विधान परिषदेच्या अध्यक्षांचा पदच्युतीचा ठराव ज्यावेळेस सभागृहामध्ये मांडला जात असतो त्यावेळेला हे विधान परिषदेचे अध्यक्ष सभागृहाचं अध्यक्षस्थान भूषवू शकत नाहीत असं कलम 185(1) मध्ये सांगितले. परंतु या संदर्भात सभागृहाच्या म्हणजे पर्टिक्युलर विधान परिषदेच्या कामकाजामध्ये सहभागी होण्याचा, आपलं मत मांडण्याचा आणि चर्चेत पहिल्या टप्प्यावरती मतदान करण्याचा अधिकार मात्र कलम 185(2) नुसार विधान परिषदेच्या अध्यक्षांना देण्यात आलेला आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. हेच भारताच्या राज्यघटनेचं सौंदर्य आहे, ब्युटी ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन. म्हणजे जर का एखाद्या व्यक्तीला पदावरून ती दूर करायचं असेल तरीसुद्धा त्या व्यक्तीला त्या प्रक्रियेत भाग घेण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. येते का लक्षात? विधान परिषदेचा अध्यक्ष या नात्याने त्यांना असणारे अधिकार आणि पार पाडावे लागणारे कार्य हे विधानसभेच्या सभापतीला असणारे अधिकार आणि कार्यप्रमाणेच असल्याचं आपल्याला दिसून येते. परंतु अध्यक्षांपेक्षा सभापतीला एक विशेष अधिकार जास्त आहे. कुठलं? एखादं विधेयक धनविधेयक आहे की नाही हे कोण ठरवू शकतं? विधानसभेचा सभापती. हे लक्षात ठेवा. हा जो अधिकार आहे तर तो विधान परिषदेच्या अध्यक्षांना नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते, विधान परिषदेच्या अध्यक्षांचं वेतन भत्ते हे राज्य विधिमंडळ निश्चित करतं आणि हा जो खर्च आहे तर तो राज्याच्या संचित निधीतून दिला जातो.
हे समजलं? That's it. आता दुसरा जो विधान परिषदेचा पदाधिकारी असतो तो असतो विधान परिषदेचा उपाध्यक्ष. अध्यक्षाप्रमाणेच विधान परिषदेच्या सदस्यामधूनच उपाध्यक्षाची निवड केली जाते कलम 182नुसार. आणि कलम 183नुसार विधान परिषदेच्या उपाध्यक्षांना 3 प्रकारे आपलं पद सोडावं लागतं, 3 प्रकरणामध्ये. त्याच्यातलं पहिली गोष्ट आहे कलम 183 ए नुसार त्यांची विधान परिषद सदस्यत्वाची मुदत संपलेली असेल तर, कलम 183 बी नुसार त्यांनी लेखी स्वरूपात अध्यक्षांकडे आपला राजीनामा दिला असेल तर, आणि कलम 184(1) नुसार अध्यक्षांचं पद म्हणजे सॉरी तिसरा प्रकार सांगायचा राहिला, विधान परिषदेतल्या सदस्यांनी सदस्यांच्या तत्कालीन एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने जर का तसा ठराव संमत केला असेल तर 14 दिवसाच्या पूर्वसूचना दिल्यानंतर त्यांना हा ठराव मांडता येतो आणि विधान परिषदेतील उपाध्यक्षांना आपलं पद रिकामं करावं लागतं. अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट येते विधान परिषदेच्या उपाध्यक्षांबद्दल, नोट डाऊन करून घ्या. जर का अध्यक्षांचं पद रिक्त असेल, उपाध्यक्ष आणि उपाध्यक्षांचं पदही रिक्त असल्यास राज्यपालांनी नेमलेल्या सदस्याद्वारे अध्यक्षपदाची कर्तव्ये पार पाडली जातात आणि ही जी तरतूद आहे तर ती कलम 184(1) मध्ये करण्यात आलेली आहे. आणि विधान परिषदेच्या बैठकीस जर का अध्यक्ष गैरहजर असतील तर उपाध्यक्ष आणि उपाध्यक्षही गैरहजर असल्यास विधान परिषदेद्वारे नेमलेल्या सदस्याद्वारे अध्यक्षपद भूषवलं जाईल, अशी जी तरतूद आहे तर ती कलम 184(2) मध्ये करण्यात आलेली आहे. याशिवाय अध्यक्ष हे विधान परिषदेतील सदस्यामधून एक सदस्यांची उपाध्यक्षांच्या मंडळावरती नियुक्ती करतात, काही सदस्यांची, त्याला आपण काय म्हणतो, पॅनल ऑफ व्हाईस चेअरमन. अध्यक्ष आणि उपाध्यक्षांच्या गैरहजेरीत या मंडळातील सदस्य जे आहेत तर ते सभागृहाच्या कामकाजाचं नियमन करतात. That's it. हे ते लक्षात, हे संपलं. हे विधान परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्षांबद्दलची माहिती जी आहे तर मी तुम्हाला दिलेली आहे. आता दुसरं जे गृह आहे तर ते आहे विधानसभा. आणि विधानसभेत सभापती आणि उपसभापती अशी दोन पीठासीन अधिकारी असतात. विधानसभेच्या प्रमुखाला सभापती तर उपप्रमुख जो असतो तर त्याला उपसभापती म्हटलं जातं आणि विधान परिषदेच्या बाबतीत अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. यातील प्रत्येक सदस्य इतर सदस्यांना थेटपणे संबोधित नसतो, तर तो आपले म्हणणं सदनाच्या प्रमुखाला किंवा प्रमुखातर्फे सर्व सदस्यांना संबोधित करत असल्यामुळे सदन प्रमुखाला सभापती, सभेचा प्रमुख म्हणून ओळखलं जातं. सभापतीबद्दल जर का पर्टिक्युलर पाहायचं झालं तर कलम 178 काय सांगते, सभागृहातील सदस्यामधूनच एका सदस्याची सभापतीपदी निवड केली जाते आणि सर्वसाधारणपणे सभागृहाचा कार्यकाळ असेपर्यंत सभापती आपल्या पदावरती कार्यरत असतात, परंतु त्यांना काही कारणास्तव पदही सोडावं लागतं. आणि कलम 179 अन्वये विधानसभेचे सभापती अथवा उपसभापती यांचं पद जे आहे तर ते तीन कारणामुळे रिक्त होतं. कुठली कुठली कारणं आहेत? कलम 179 ए नुसार विधानसभेचं सदस्यत्व त्यांचं संपुष्टात आलं असेल तर, 179 बी नुसार विधानसभेच्या उपसभापतींना संबोधून आपला त्यांनी पदाचा राजीनामा दिला असेल तर, आणि 179 सी नुसार विधानसभेच्या तेव्हाच्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने सभापतींना पदावरून हटवण्याचा ठराव पारित केल्यास त्यांना आपलं पद सोडावं लागतं आणि मग विधानसभेच्या अध्यक्षांची कार्य वगैरे येतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं आपल्याला चर्चा करावी लागते, सभापतीचं स्वातंत्र्य आणि निपक्षपातीपणा. म्हणजे हे जे पद आहे तर ते कॉन्स्टिट्युशनली खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एखाद्या सदस्याचं म्हणजे आमदाराचं सदस्यत्व रद्द करण्याचा अधिकारसुद्धा या सभापतींकडे असतो. सभापती पदाचं स्वातंत्र्य आणि निपक्षपातीपणा अबाधित राखण्यासाठी राज्यघटनेमध्ये काही मूलभूत तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. कुठल्या कुठल्या तरतुदी आहेत त्या बघा. कलम 179 सी काय सांगते, सभागृहाने तत्कालीन किंवा उपस्थित असलेल्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमताच्या आधारे ठराव पारित केल्यानंतरच सभापतीला पदमुक्त करता येतं, तोपर्यंत सभापतीला पदमुक्त करता येत नाही. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर अजून एक कलम आहे, कलम 189(1). हे काय सांगतंय, सभागृहामध्ये कोणत्याही विषयावर मतदान घेण्यात आल्यानंतर सभापती पहिल्या टप्प्यावरती मतदान करत नाहीत आणि जर का दोन्ही बाजूनी समान मतं पडली तरच सभापती आपलं निर्णायक मत देतात. आणि कलम 203 सब आर्टिकल बी काय सांगते, सभापतींचं वेतन आणि भत्ते राज्याच्या संचित निधीतून आकारले जातात. That's it. त्याच्यामुळे त्याला तिथं स्वातंत्र्य मिळते. तर हे पदाचं स्वातंत्र्य आणि निपक्षपातीपणा कायम ठेवण्यासाठी राज्यघटनेत करण्यात आलेल्या काही तरतुदी आहेत. तर अशा 5-6 घटकांच्या आधारे जर का तुम्ही राज्य विधिमंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा अभ्यास केला तर याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. ओके, येते का लक्षात? म्हणजे घटनात्मक तरतुदी, विधान परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विधानसभेचे सभापती, उपसभापती, स्वातंत्र्य आणि निपक्षपातीपणा, विधानसभेचे अध्यक्ष आणि पक्षांतरबंदी कायदा, की आत्ता तो पर्टिक्युलर महाराष्ट्राच्या बाबतीत चर्चेला आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल थोडासा अभ्यास करून घ्या. म्हणजे 2000 साली जी 91 घटना दुरुस्ती अधिनियमाने एक कायदा करण्यात आला होता पक्षांतरबंदी संबंधीचा, तर काय म्हणतो आपण त्याला, या कायद्यात दुरुस्ती केली आणि एखाद्या सभागृहातील सदस्यांनी किंवा सदस्यांनी पक्षांतर केलं आणि इतर कोणा सदस्यांनी त्या संदर्भात याचिका दाखल केली तर सभागृहाध्यक्षां पक्षांतरबंदीच्या निकषावर संबंधित सदस्याला अपात्र ठरवू शकतील. ही जी तरतूद आहे तर त्या घटना दुरुस्तीनं मांडलेली आपल्याला दिसते. आणि पक्षांतरबंदी संबंधी जे अधिकार जे आहेत तर ते विधानसभेच्या सभापतींकडं तुम्हाला गेल्याचं दिसतंय. त्याच्यामुळे त्यांचं महत्त्व जे आहे तर ते वाढल्याचं आहे. अधिकार आणि कार्य मी तुम्हाला सांगितले, जर का जास्तीचे पाहिजे असेल तर पॉलिटीच्या पुस्तकातून एकदा वाचून घ्या, इथं त्याच्यावरती प्रश्न खूप कमी आलेले आहेत. ओव्हरऑल या टॉपिकवरतीच प्रश्न कमी आहेत, परंतु मी तुम्हाला एक्सप्लेनेशन जास्तीचं दिले त्याच्यामुळे याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. ओके, तर या सगळ्या टॉपिकचा अभ्यास करा, तुमची प्री प्लस मेन ह्या दोन्ही परीक्षा इथं कव्हर होऊ शकतील. That's it. ह्या एवढ्या टॉपिकचा फक्त अभ्यास करा आणि दर्जेदार रेफरन्स बुक वापरा, आपली लेक्चर पाहिली तरीसुद्धा चालतील. ओके, येते लक्षात? चला, आजचा आपला पहिला प्रश्न आहे राज्य विधिमंडळाच्या पदाधिकारीबद्दलचा. ही जी सिरीज आहे तर तुम्हाला VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती जर का तुम्ही प्लेलिस्ट चेक केली MPSC Polity PYQ analysis series, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही फ्री ऑफ कॉस्ट टेस्ट सगळ्या लेक्चर सिरीज पाहायला मिळतील. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आला आहे. मुंबई विधानसभा अध्यक्ष म्हणून 1937 ते 1956 दरम्यान कोणी कामकाज पाहिलेलं आहे? मुख्य परीक्षेचा प्रश्न आहे म्हणून जरा काठीने पाहते तुम्हाला पाहायला मिळेल. ॲक्च्युअल ते साल त्यांनी विचारले 1937 ते 1956पर्यंत. 1935च्या कायद्यानुसार आपली विधान परिषद किंवा विधानसभा स्थापन झाली होती, विधिमंडळ स्थापन झालं होतं महाराष्ट्राचं. त्याच्यावरती जे एक लेक्चर आहे तर आपल्या VJC स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती जी भारतीय संविधान नावाची जी लेक्चर सिरीज चालू आहे तर त्याच्यावरती आपण बरं महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेबद्दल बोललो आहे, विधानभवनाबद्दल, विधिमंडळाबद्दल बोललो आहे, तर ते लेक्चर तुम्ही एकदा पाहून घ्या. 1937 ते 1956पर्यंत कोणी कोणी कामकाज पाहिलं ते आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अ क ड, अ क आणि ड. गणेश मावळणकर, दत्तात्रय कुटे आणि कुंदनमल फिरोदिया हे 3 लोक आहेत. सयाजी सिल्लम जे आहेत तर ते नंतरचे आहेत, हे सुद्धा विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. आता तुमचं काम काय आहे, या चौघांचा पिरियड, कालावधी कुठून कुठपर्यंत होता ते तुम्ही मला सांगायचं आहे. आणि हे कुठं सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. जरा थोडं तुमच्या पण डोक्याला खुराक दिला पाहिजे ना, नाहीतर सगळं मी सांगणार, तुम्ही ऐकणार, काही लिहून नाही घेणार, म्हणजे ते जरा थोडंसं चुकीचं आहे ना, ती प्रोसेस इनकम्प्लीट आहे. त्याच्यामुळे एक काम करा, हे सयाजी सिलमसुद्धा अध्यक्ष होते, हे 1956 नंतर अध्यक्ष होते. तर तुम्ही काय करायचं, हे 4 लोकांचा महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचा सभापती म्हणून किंवा अध्यक्ष म्हणून कालावधी जो आहे तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ओके, चारीच्या चारी ऑप्शन किती जणांना येते बघू. गुगल करू नका, थोडंसं आठवा किंवा मग पुस्तक वाचून त्याच्यातून तुम्ही शोधून लिहिलं तरीसुद्धा चालेल, फक्त गुगल करू नका, जरा पुस्तकं वाचा. ओके, पुस्तक वाचलं तर फायदा काय होऊ शकतो, तुम्ही शेजारच्या 4 नवीन गोष्टी तुमच्या कानावरती पडतील आणि गुगल केलं तर तेवढंच येईल, येतं का लक्षात? त्याच्यामुळं जास्त जर का ज्ञानग्रहण करायचं असेल तर पुस्तकांसारखा सोबती नाही, हे लक्षात ठेवा. ओके, आलं लक्षात? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या आणि त्याच्याला तुम्हाला चुकीचं विधान ओळखायचं आहे. 4 विधानं तुमच्या स्क्रीनवरती आहेत. विधानसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे, पहिलंच विधान चुकीचं आहे, बरोबर, म्हणजे हे चुकीचं आहे, आपल्याला चुकीचेच ओळखायचे आहेत. विधानसभा हे वरिष्ठ सभागृह आहे, नाही ते कनिष्ठ आहे, चुकलं. विधानसभेचा सर्वसाधारण कार्यकाल 5 वर्षाचा असतो, नाही असं काय नाही, तो वाढवला जाऊ शकतो, आणीबाणीच्या काळात कमी केला जाऊ शकतो. विधानसभा किंवा जर का बहुमत गमावलं तर ते बरखास्त होऊ शकतं 5 वर्षाच्या आत, संपला विषय. विधानसभा सदस्यांची वयाची 30 वर्ष पूर्ण होणं आवश्यक असतं, चुकीचं विधान ओळखायचं आपल्याला, बरोबर आहे. ओके, त्यांनी विचारले सर्वसाधारणपणे कालावधी 5 वर्षाचा असतो, हे मात्र बरोबर आहे. Sorry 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 sorry, हे बरोबर आहे. ओके, चुकीचं विधान ओळखायचं तर अ, ब आणि ड, पर्याय क्रमांक 3 जे आहे तर याचं उत्तर आहे अ, ब आणि ड, हे 3 विधानं चुकीचे आहेत आणि क विधान जे आहे तर ते बरोबर आहे. सर्वसाधारणपणे म्हणजे जनरली विधानसभेचा कालावधी आणि लोकसभेचा कालावधी 5 वर्षाचा असतो. जर का बहुमत गमावलं तर तो कालावधी कमी होऊ शकतो आणि जर का समजलं एवढं आलं लक्षात तर हा आहे 30 वर्ष, हे चुकीचं आहे. विधानसभा वरिष्ठ सभागृह चुकीचं आहे. कायमस्वरूपी सभागृह चुकीचं आहे. विधान परिषद हे कायमस्वरूपी सभागृह आहे आणि जे कलम 169नुसार स्थापन केले जातं आणि सध्या 6 राज्यात आहे. ओके, ती 6 राज्य मागच्या लेक्चरमध्ये सांगितले कुठले राज्य आहेत आणि ते पाहून का घ्या माहिती आहे का, विधानसभेच्या महाराष्ट्राच्या निवडणुका आणि लोकसभेच्या महाराष्ट्राच्या निवडणुका एकाच वर्षी होतात आणि सध्या EVM आणि एक देश एक निवडणूक असल्यामुळं ह्या गोष्टी चर्चेत आहेत, त्याच्याबद्दल जरा थोडंसं वाचून घ्या. हे जे प्रिडिक्टेबल टॉपिक सांगतोय ते करा, कारण जर का तुम्ही मागच्या ग्रुप बीचे कंबाईनची प्री पाहिली असेल तर मी तुम्हाला काही प्रेडिक्शनवाले टॉपिक दिले होते, तर त्याच्यातले जवळजवळ आउट ऑफ जे प्रिडिक्शनवाले टॉपिक होते आउट ऑफ क्वेश्चन त्याच्यावरती आलेत. त्याच्यामुळे थोडंसं हे सिरियसली घ्या, त्याच्यामुळे काही गोष्टी नोट डाऊन करा आणि त्याच्याबद्दलचे जे शेजारचा जो सिलेबस आहे त्याची जी पेरीफेरी म्हणतो आपण तर ती थोडीशी तुम्ही वाचून घेण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न, त्रिराज्य योजनेच्या विरोधात 18 नोव्हेंबर 1955 रोजी विधानसभेवर कोणत्या नेण्यात आलेल्या विराट मोर्चाचं नेतृत्व कोणी केलं? 1955चं आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्याची अजून स्थापना झालेली नव्हती, हे लक्षात ठेवा. तर त्यावेळेला प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न इयत्ता 11वीचं जुनं जे हिस्ट्रीचं पुस्तक आहे तर त्याच्यातनं रिफ्लेक्ट झालेला हा प्रश्न आहे. म्हणजे मी जे तुम्हाला सांगतोय बेस पक्का करा, बेस पक्का करा, त्याचं कारण हे आहे. NCERT state board ही पुस्तकं तुम्ही वाचलीच पाहिजेत. आणि आत्ता तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने CBSEच्या धर्तीवरती आधारित सिलेबसची निर्मिती केली आहे, त्याच्यामुळे ही महत्त्वाचे पुस्तकं आहेत, एकदा वाचून घ्या. मी तर म्हणतो 5वीपासून 12वीपर्यंतची सगळी पुस्तकं वाचून घ्या, NCERT आणि स्टेट बोर्ड. प्रश्न रिफ्लेक्ट होत आहेत, फक्त ते तुम्हाला हे क्लासवाले म्हणतात की आमच्या पुस्तकातून आले, हा बेस तर त्याचा स्टेट बोर्डचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि स्टेट बोर्डची सुद्धा काही पुस्तकं अगदी दर्जेदार आहेत. 11 आणि 12वीची पॉलिटिकल सायन्सची पुस्तकं पाहिली, वन ऑफ the best पुस्तकं आहेत, NCERTपेक्षा भारी पुस्तकं आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे स्टेट बोर्डकडे दुर्लक्ष करू नका. स्टेट बोर्ड वाचून झाल्यानंतर NCERT सुद्धा वाचण्याचा प्रयत्न करा. तर प्रश्न आहे, त्या मोर्चाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केलं होतं? बघा आता मोर्चा आहे, मोर्चाचं नेतृत्व एका व्यक्तीकडे तर नसेल, कमीत कमी 2 व्यक्ती असतील, पर्याय 4 आहेत आणि असा एकही ऑप्शन नाही की ज्याच्यामध्ये एक व्यक्ती आहे. त्याच्यामुळे प्रश्न एक तुम्हाला क्लू मिळाला की 2 व्यक्ती असायला पाहिजेत, बरोबर. तर त्रिराज्य योजनेच्या विरोधात म्हटले, सखा पाटील आणि मोरारजी देसाई ही काँग्रेसची लोकं होती आणि हे त्रिराज्य योजनेच्या बाजूनं होती, त्याच्यामुळे 2 ऑप्शन गेले, सखा पाटील आणि मोरारजी देसाई हे कटले, राहिले सेनापती बापट आणि आचार्य अत्रे. अ आणि ब हे ऑप्शन 2 बरोबर आहेत, पर्याय क्रमांक 3 याचं बरोबर उत्तर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रश्न लॉजिकने सुटतायत, परंतु लॉजिक लावायच्या अगोदर तुमचा 50% अभ्यास कंप्लीट झालेला पाहिजे. हे दोन ऑप्शनमध्ये जेव्हा आपण लॉजिक लावण्याचा प्रयत्न करतो तर ते असं तुम्हाला लावता येईल. सेनापती बापट आणि आचार्य अत्रे. सेनापती बापट यांच्याबद्दल मुळशी सत्याग्रह वाचून घ्या, किती दिवसांचा कारागृह त्यांना भोगावा लागला याच्याबद्दल प्रश्न आलेला आहे. सत्याग्रहाचं नेतृत्व कुठून कुठपर्यंत गेलं याच्याबद्दल सुद्धा त्यांना प्रश्न आलेला आहे. आणि आचार्य अत्रे चांगलं महाराष्ट्रासाठी वेल नोन नाव आहे, त्यांचे पुस्तकं प्रसिद्ध आहेत. हे प्रश्न त्या अँगलने येतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण जेव्हा म्हणतो ना आउट ऑफ सिलेबस, तर त्या आउट ऑफ सिलेबस येत नाहीत, आपण तो कॉन्टॅक्ट वाचलेला नसतो. ओके, त्याच्यामुळं पुढचा प्रश्न, विधानसभा अध्यक्षांची कार्य आत्ताच मी तुम्हाला इंट्रोमध्ये सांगितलेले आहेत. विधानसभेच्या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवणं बरोबर आहे, त्याच्यामध्ये काय डाऊटच नाही. कामकाजाच्या नियमाचा अर्थ लावणे आणि त्यांच्या अंमलबजावणी करणं हे सुद्धा बरोबर आहे. सभागृहाच्या विविध समित्यांच्या अध्यक्षांची नेमणूक करणं, ओके, स्थायी समिती असतील किंवा वित्तीय समिती असतील याच्या अध्यक्षांची नेमणूक करणं हे सुद्धा काम आहे. आणि वरीलपैकी याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. वरीलपैकी सर्व विधानं जी आहेत तर ती विधानसभेच्या अध्यक्षांची कार्य आहेत, बरोबर. आणि यांचा कालावधी जोपर्यंत त्यांचा विधानसभेचे सदस्य म्हणून कार्यकाल आहे तोपर्यंत ते या पदावरती राहू शकतात. आणि जर का त्यांनी राजीनामा दिला किंवा पदच्युत केलं तर मात्र त्यांना आपलं पद जे आहे तर ते सोडावं लागतं. बाकी सगळ्या गोष्टी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? चुकीचं असणारं विधान तुम्हाला शोधायचं आहे, लगेच त्याला सर्कल करून घ्या. विधान परिषदेच्या अध्यक्षास 5 पेक्षा जास्त नाहीत इतके सदस्य अंदाज समितीवरती प्रतिनिधित्व करण्यासाठी नामनिर्देशित करावे लागतात. सगळ्यात अगोदर जर का तुम्ही समितीबद्दलचं लेक्चर पाहिलं असेल, म्हणजे इवन विधिमंडळाच्या समित्या म्हणजे राज्य विधिमंडळाच्या समित्या किंवा संसदेच्या समित्या, तर अंदाज समितीमध्ये, ओके, अंदाज समितीमध्ये विधान परिषदेला प्रतिनिधित्व नसतं, तिथं फक्त विधानसभेचे सदस्य असतात. त्याच्यामुळे पहिलं विधान चुकीचं आहे आणि आपल्याला 1 2 3 4 ऑप्शन असेच विधानं दिलेले आहेत, त्याच्यामुळे पहिलंच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अंदाज समितीवरती फक्त आणि फक्त विधानसभेचे सदस्य असतात, विधान परिषदेचे सदस्य नसतात, म्हणजे आमदार नसतात. बाकी तीनच्या तिन्ही विधानं बरोबर आहेत. विधान परिषदेच्या अध्यक्षास 5 पेक्षा जास्त नाहीत इतके सदस्य पंचायत राज समितीवर नामनिर्देशित करावे लागतात, हे बरोबर आहे. विधान परिषदेच्या अध्यक्षास 5 पेक्षा जास्त नाही इतके सदस्य सार्वजनिक उपक्रम समितीवरती प्रतिनिधित्व करण्यासाठी नामनिर्देशित करावे लागतात, हे सुद्धा बरोबर आहे. आणि चौथं वरीलपैकी एक नाही आहे ते तर काय चुकीचं आहे. पहिलं विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. अंदाज समितीवरती फक्त आणि फक्त विधानसभेचे सदस्य असतात. ओके, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ह्या अंदाज समिती, सार्वजनिक उपक्रम समिती आणि लोकलेखा समिती ह्या विधिमंडळाच्या वित्तीय समित्या आहेत, फायनान्शियल कमिटीज आहेत, हे लक्षात ठेवा. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की खालीलपैकी कुठली वित्तीय समिती आहे किंवा नाही. 3 महत्त्वाच्या समिती आहेत, अंदाज समिती, लोकलेखा समिती आणि सार्वजनिक उपक्रम समिती. Okay, estimate committee, public account undertaking committee आणि तिसरी कुठली, सार्वजनिक उपक्रम समिती. तर या 3 समित्या महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सभापतीबाबत खालील विधानं विचारात घ्या आणि बरोबर असणारं विधान जे आहे तर ते तुम्हाला ओळखायचं आहे. 4 विधानं दिलेत विधानसभेच्या सभापतीबाबत, येते लक्षात. जर तो विधानसभेचा सदस्य राहिला नाही तर त्यास आपले पद सोडावं लागतं. ओके, बरोबर असणारं विधान तुम्हाला ओळखायचं आहे, तर हे विधान बरोबर आहे. सदस्यच नसेल तर मग सभापतीपदी कसं काय राहणार? सभागृहातील कामकाज चालवण्यासाठी त्याचे नियमन करण्यासंबंधातील त्यांच्या वर्तनाबाबत केवळ उच्च न्यायालयातच आव्हान देता येतं नाही. 14 दिवसाची पूर्वसूचना देऊन त्या सभागृहात सुद्धा त्याच्या विरोधात ठराव मांडता येतो. That's it. त्याच्यामुळे हे विधान चुकीचं आहे.
तो स्वतः कामकाज सल्लागार समितीचा अध्यक्ष असतो, हे सुद्धा बरोबर आहे. ओके, तो स्वतः त्या कामकाज सल्लागार समितीचा काय असतो? अध्यक्ष असतो. तो राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवतो. राज्य विधिमंडळ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्य विधिमंडळाची संयुक्त बैठकच होत नाही, म्हणजे ती फक्त तरतूद जी आहे तर ती संसदेच्या बाबतीत आहे, त्याच्यामुळं हे चुकीचं आहे. अ आणि क ही जी दोन विधानं आहेत ते बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 3 जे आहे तर याचं बरोबर उत्तर आहे. ओके, कलम 108 नुसार जर का संसदेच्या दोन सभागृहात क्लॅशेस निर्माण झाले किंवा डेडलॉक निर्माण झाला तर तो सोडवण्यासाठी राष्ट्रपती संयुक्त बैठक बोलवतात आणि त्याच्या अध्यक्षपदी लोकसभेचे सभापती असतात. हे एक्स्ट्रा ज्ञान जे आहे ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि संयुक्त बैठकीची तरतूद राज्य विधिमंडळाच्या बाबतीत मात्र या ठिकाणी लागू नाही. 108 संयुक्त बैठकीचं कलम. पुढचा प्रश्न, विधानसभेच्या सभापतीविरुद्धच्या अविश्वासाबाबत, हे विधानसभेच्या सभापतीबद्दलच्या अविश्वासाबाबत खालील विधानं विचारात घ्या आणि बरोबर किंवा चूक असणारी विधानं तुम्हाला ओळखायची आहेत. असा ठराव मांडण्याचा उद्देश असल्याबद्दल 1 महिन्याची नोटीस देणं आवश्यक आहे. 1 महिना नाही आहे, 14 दिवसाची, 14 डेज म्हणजे अर्धा महिना असं आपण त्याला म्हणू शकतो. पहिले विधान चुकीचं आहे. सभापतीस आपल्या पदावरून दूर करण्यासंबंधीचा ठराव विचारत असताना ते बैठकीचे अध्यक्षस्थान स्वीकारू शकत नाहीत, बरोबर आहे. ते कामकाजात भाग घेऊ शकतात, अध्यक्षस्थान स्वीकारू शकत नाहीत आणि ते आपलं मतसुद्धा मांडू शकतात ॲज अ जनरल मेंबर म्हणून, अध्यक्ष म्हणून नाही. अशा प्रकारच्या ठरावाच्या प्रसंगी सभापती पहिल्याच फेरीत मतदान करू शकतात, मात्र समसमान मते झाल्यास निर्णायक मत देऊ शकत नाहीत. बरोबर आहे, पहिल्या फेरीत त्यांना मतदान करता येऊ शकतं, मात्र अध्यक्षस्थानी असताना समान मते पडल्यास ते आपलं निर्णायक मत देतात, मात्र निर्णायक मत त्यांना देता येत नाही त्यांच्याविरुद्ध जर का अविश्वासाचा ठराव चालू असेल तर. अविधान चुकीचं आहे. ब आणि क ही दोन विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक 2 जे आहे तर त्याचं बरोबर उत्तर या ठिकाणी आहे. ओके, साधा प्रश्न होता. पुढचा प्रश्न विधानसभेच्या अध्यक्षाबाबत म्हणजेच सभापती बाबत प्रश्न आहे आणि त्याच्यातला आपल्याला बरोबर असणारे विधान ओळखायचं आहे. त्याचे विधानसभेचे सदस्यत्व संपुष्टात आलं तर त्यास आपलं पद रिक्त करावं लागतं. काय करायचं आपल्याला बरोबर असणारं विधान जे आहे तर ते आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. आपल्या पदाचा स्वतःच्या सहीनिशी लेखी राजीनामा राज्यपालास संबोधून कोणत्याही वेळी देता येईल, चुकीचं आहे. उपसभापतींकडे राजीनामा त्याला द्यावा लागतो. विधानसभेच्या हजर राहून मतदान करणाऱ्या सदस्य संख्येच्या बहुमताने ठराव पारित करून त्यांना पदावरून दूर करता येतं नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. पदावरून दूर करण्यासंबंधीचा ठराव तो मंडळाचा उद्देश कळवल्यापासून निदान 1 महिन्याची नोटीस देण्यात आल्याशिवाय मांडला जाणार नाही. 1 महिना नाही, 14 दिवसाची नोटीस असते. फक्त अ जे विधान आहे तर ते बरोबर आहे. जर का सभागृहाचा सदस्य म्हणून तुमचा कालावधी संपला असेल, एक गोष्ट लक्षात ठेवा, तर तुम्हाला अध्यक्षपदावरती राहता येत नाही.
ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं अ फक्त विधान बरोबर आहे, बाकीची ब, क आणि ड ही तीन विधानं चुकीची आहेत. पर्याय क्रमांक बरोबर विधान ओळखायचं होतं, पर्याय क्रमांक 4 जे आहे तर याचं बरोबर उत्तर आहे. That's it. पुढचा प्रश्न, विधानसभा अध्यक्षाबाबत खालील विधानाचा विचार करा आणि आपल्याला चुकीचं असणारं विधान, असत्य विधान ओळखायचं आहे. किती विधान आहेत? 3-4 विधान आहेत. विधानसभा अध्यक्ष पदावरून दूर करण्यास ठराव विचाराधीन असताना त्यांना सभागृहाचं अध्यक्षस्थान स्वीकारता येणार नाही, हे बरोबर आहे. त्याच्यामुळे हे काय आपलं पर्याय उत्तर नाही आहे. त्यांना सभागृहात उपस्थित राहून कामकाजात भाग घेता येणार नाही. मी मगाशी सांगितलं की विधानसभेच्या अध्यक्षांना पदावरून दूर करण्याचा ठराव जर का विचाराधीन असेल तर त्यांना सभागृहात उपस्थित राहून कामकाजात भाग घेता येतो. त्याच्यामुळे हे विधान जे आहे तर ते चुकीचं आहे. फक्त त्यांना निर्णायक मत देता येत नाही. पहिल्या फेरीत ते मतदान करू शकतात, फक्त त्यांना निर्णायक वोटिंग करता येत नाही. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तिसरं विधान काय म्हणतं, आपलं उत्तर तर सापडले, पर्याय क्रमांक 2 जे आहे तर या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यांना अशा ठरावावर अन्य सामान्य सभासदाप्रमाणे पहिल्या फेरीतच मतदान करता येतं, हेही बरोबर आहे. त्यांना अशा ठरावावर समसमान मतविभागणी झाल्यास निर्णायक मत देता येणार नाही, हेही सुद्धा बरोबर आहे. That's it. पर्याय क्रमांक 2 जे आहे तर त्याचं उत्तर आहे. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न, विधानसभेत समान मतं पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? कोणाला असतो? स्पीकरला, म्हणजे विधानसभेच्या सभापतींना. त्यालाच इंग्लिशमध्ये स्पीकर म्हणतात, किंवा मग तुम्ही काही ठिकाणी अध्यक्षसुद्धा म्हटलं जातं की जिथं विधान परिषद नाही आहे अशा राज्यात, बरोबर. तर पर्याय क्रमांक 3 जे आहे तर या प्रश्नाचं उत्तर आहे त्यांना निर्णायक मत देण्याचा अधिकार आहे. परंतु त्यांच्यावरती जर का अविश्वासाच्या ठरावावर चर्चा चालू असेल तर मात्र त्यांना निर्णायक मतदान किंवा मत देता येत नाही. आलं लक्षात? तर अशा रीतीनं विधानसभेचे सभापती आणि विधान परिषदेचे सभापती आणि सॉरी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, विधानसभेचे सभापती आणि उपसभापती हे जे पीठासीन अधिकारी आहेत किंवा पदाधिकारी आहेत याच्याबद्दल जे प्रश्न विचारले होते आणि सुरुवातीचं इंट्रोडक्शन, तर अशी माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला या ठिकाणी आहे. याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, तिथे तुम्ही कमेंट करू शकता. लेक्चर आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत, नातेवाईकापर्यंत, भाऊ बहिणीपर्यंत शेअर करा की जेणेकरून त्यांनासुद्धा फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे विश्लेषण पाहायला मिळेल आणि त्यांचासुद्धा फायदा होईल, स्कोर येईल नक्कीच. ओके, त्याच्यामुळे आता पुस्तकं घेऊन वाचण्यापेक्षा या लेक्चर सिरीज तुम्ही कधीही कुठेही कशाही पाहू शकता, फ्रीमध्ये आहे, बरोबर. सर्वप्रथम जर का VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा लेक्चर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील, बरोबर. तुर्तास आता आपण थांबूया, नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूया. Thank you so much मित्रांनो, नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.